हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. यावेळी टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे 6 वाजलेले आहेत. बघू शकता वातावरण खूप खूप छान झालेलं आहे. छान अशी गारगार हवा, हिरवळ वातावरण, खरंच पावसाळ्यामध्ये खूप छान वाटतं. तर आतापर्यंत बऱ्यापैकी कामं आवरलेत, म्हणजे सगळी पारशी कामं आवरलेली आहेत. यांचं आवरून दिले, हे गॅरेजला गेलेले आहेत. दिनेश आज आणखीन उठलेला नाही आहे, आज त्याला उठणं म्हणजे लेट झालेला आहे. केव्हापासून आवाज देत आहे पण उठत नाही आहे. तर असं मुलं कधी कधी मनात आल्यासारखं करतात. तर अगोदर तर मी चिमण्यांना तांदूळ टाकलेले आहेत. चिव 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 त्यांची सुरूच असते, माझ्यासोबत उठत असतात ते. पहाटे 5पासून त्यांची चिवचिव सुरू असते. पण नंतर सगळ्या झाडांना मी बघितलं आणि तर ब्रह्मकमलमध्ये जे कळ्या लागलेल्या आहेत, मी हलकंसं हात लावला आणि एक कळी निघालेली आहे त्यामधली, तर असं काढून ठेवलेली आहे. तुम्ही म्हणत होता ताई दुधावरती तू काही झाकत नाही, झाकून ठेवत जा. तर ही जी जाळी आहे ना, म्हणजे चाळणीमध्ये ना हे 4 जाळ्या आलेल्या होत्या आणि त्यामधली एक खराब झालेली आहे, ती मी दुधावरती झाकण्यासाठी ठेवलेली आहे. जेव्हा हे दूध गरम असतं तर ती झाकलं ना छान साय पण येते आणि दूध झाकून पण राहतं. आणि मॉर्निंगला मी चहा न घेता आवळा ज्यूस घेत आहे. जे अगोदर मी पतंजलीचं आणलेलं होतं ते संपल्यानंतर हे कॅन्टीनमधलं मी आणलेलं आहे. हे पण छान आहे, झेंडूचं आहे पण छान आहे, ते घेतलेलं आहे मी. आणि याच्यासाठी सगळ्यांसाठी चहा बनलेला आहे. आणि इथे रात्रीचं दूध मी गरम केलेलं आहे आणि दूध अगोदर मी काढून विरजू लावणार आहे आणि साय वेगळी एका तांब्यामध्ये मी काढून ठेवते. बघू शकता इकडं अर्धा तांब्या भरलेला आहे साईनं, तर तांब्या पूर्ण झाल्याशिवाय मी लोणी काही काढत नाही आहे. 10 ते 15 दिवसामध्ये हे तांब्या भरतो आणि तेव्हाच मी ते काढत असते. तर साय काढून फ्रीजमध्ये ठेवले, काही डबे डबे खाली ठेवलेले होते रात्री मी, ते पण मी वरती ठेवलेले आहेत कारण खूप पसारा होतो किचनमध्ये. आणि आज मी बनवणार आहे पनीरची भाजी. तर हे पनीर कालच दिनेशनं आणलेले, तर फ्रीजरमध्ये मी ठेवलेलं होतं, तर त्या पनीरमध्ये आईस झालेला आहे म्हणून काढून थोडा वेळ मी बाहेर ठेवलेला आहे. जोपर्यंत की ते आईस विरघळतं, नॉर्मल होतं हे, तोपर्यंत मी इकडं भाजीची तयारी करते, म्हणजे काय ग्रेव्हीची तयारी करूया. तर इकडे मी 4 टमॅटो घेतलेले आहेत, 3-4 हिरवी मिरची, एक आल्याचा तुकडा आणि 2 कांदे. हे सगळं स्वच्छ धुवून घेणार आहे अगोदर. म्हणजे हे टमॅटो कालच आलेले आहेत, मी धुवून ठेवलेलं नाही आहे. रात्री थोडासा लेट झालेला होता तर ही कामं तशीच राहून गेलेली आहेत. तर आता मी इकडे अगोदर टमॅटो धुवून घेतलेले आहेत, हिरवी मिरची पण धुवून घेतलेली आहे, एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तर आता हे भाज्या चिरून घेऊया. आणि आजचा वार सांगते, आजचा वार रविवार आहे, तारीख आहे 29 जून. म्हणजे तुम्हाला तार नाही <laughs> तारीख, वार आणि टायमिंग सांगितलं तर समजून जातं की कुठला व्हिडिओ आहे आणि कुठल्या वेळेत येत आहे. म्हणजे आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच येत आहे. तिकडं कांद्याची साल काढली, कांदे थोडेसे काळपट आहेत म्हणून मी अगोदर धुवून घेतलेला आहे. आणि ग्रेव्हीसाठी इकडं कांदा मी थोडासा मोठा मोठा चिरत आहे. म्हणजे कांदा अगोदर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत मसाले पूर्ण, नंतर याची ग्रेव्हीच बनवायची आहे म्हणून अशा पद्धतीने मी कांदा चिरून घेतलेला आहे मोठ्या मोठ्या आकाराचा.
आणि इकडं टोमॅटो पण अशाच पद्धतीने चिरून घ्यायचे आहेत, पण कांदा मी इकडं कमी प्रमाणात घेतलेला आहे. म्हणजे जेव्हाही आपल्याला ग्रेव्हीची भाजी बनवायची आहे तर ग्रेव्हीमध्ये टोमॅटो थोडासा जास्त आणि कांदा कमी टाकायचा आहे. तर इथं 2 कांदे घेतलेले आहेत आणि इकडे 4 टोमॅटो मी घेतलेले आहेत, 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 5-7 पाकळ्या लसूण घेतलेला आहे. हे गावरान लसूण आहे त्यामुळे ना सोलायला थोडासा वेळ जास्त लागतो आणि पूर्ण पाचोळा निघत पण नाही आहे, खूप पाचोळा असतो, फक्त चोळून मी टाकत आहे आजकाल ते. आणि इकडं सुरी पण व्यवस्थित चालत नाही, टोमॅटोसाठी सुरी जी आहे ना थोडीशी धारधार लागते तेव्हा टोमॅटो व्यवस्थित चिरला जातो. तर थोडंसं मी इकडं घासून घेतलेलं आहे आणि हे आता व्यवस्थित चालत आहे, बघू शकता. तर इकडे टोमॅटो पण मी अशाच पद्धतीने चिरून घेतलेला आहे मोठ्या मोठ्या आकारामध्ये, कारण आपल्याला हे मसाला तयार करायचा आहे मग ग्रेव्हीसाठी. तर इकडे टोमॅटोही मी चिरून घेतलेले आहेत. आता हा मसाला तयार करून घेऊया. दिनेश आणखीन उठले आणि 2-3 वेळा आवाज दिलं, आज उठतच नाही आहे. टायमिंग आता 7:30 तरी वाजलेले आहेत, इतका लेट कधी झोपत नाही आहे, पण आज उठत नाही आहे. रात्री थोडंसं लेट म्हणजे थोडंसं कामाची दगदग झाली, दिवसभर मुलं खूप धावपळ करत असतात त्यामुळे कधी कधी खूप थकवा येतो आणि रात्री पण झोपायला लेटच झालेलं होतं. तर असू दे म्हणलं, मी पण नंतर उठवलेलं नाही आहे. तर इकडे बघू शकता पनीर मी काढून घेतलेलं आहे आणि पनीर मी अशा पद्धतीने क्यूबमध्ये कट करून घेत आहे. आणि हे पनीर आपण तळून भाजी बनवली तरी पण खूप छान बनते, पण हे पनीर तळलेलं नाही, अशीच भाजी केलेली आहे. खूप छान टेस्टी भाजी बनलेली होती, एकदम धाबा स्टाईल. तिकडे बघू शकता बाकीची पूर्ण तयारी झालेली आहे. ग्रेव्हीसाठी मी काय काय घेतलं, कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, आलं आणि लसूण घेतलेला आहे. सगळं आपल्याला तळून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. आणि इकडे पनीर पण मी कट करून ठेवलेलं आहे प्लेटामध्ये आणि घेतलेलं आहे पॅन, पॅनमध्ये घेतलेले 2 चमचे तेल. आणि इकडे बघू शकता पनीर खूप छान दिसत आहे, म्हणजे असंच खायला पण खूप छान लागतं. तर इकडे तेल गरम झालेलं आहे, यामध्ये टाकलं मी अर्धा चमचा जिरं, जिरं छान तडतडलं, यामध्ये टाकलेलं आहे लसूण, आलं आणि हिरवी मिरची टाकली आणि संगसंग कांदा पण टाकलेला आहे. परतून घेऊया. कांदा हलकासा सॉफ्ट होऊ लागला की यामध्ये मी संगसंग टोमॅटो टाकलेला आहे आणि 10-12 काजू पण टाकायचे आहेत, पण यावेळी काजू संपलेले आहेत म्हणून मी काजू स्किप केलेला आहे. तुम्ही जरूर टाका, ग्रेव्ही छान बनून तयार होते, म्हणजे क्रीमी टेस्ट येतो त्याला. नंतर टाकलेले आहे 3-4 इकडं लाल सुक्या मिरच्या, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. छान मी परतून घेतलं आणि कमी गॅसवरती झाकून ठेवूया. आणि इकडं लाल मिरच्या मी या कवरमध्ये ठेवलेल्या होत्या, खूप शोधलं, म्हणजे घाई गडबडीत आपण एका ठिकाणी ठेवतो नाही एका ठिकाणी शोधत असतो, तसंच झालेलं होतं. एकतर मी इकडे मसाला बनाय ठेवला आणि मिरची मी शोधत होते. फायनली मला लाल मिरच्या भेटलेल्या आहेत. जेव्हा मी चटणी बनवली ना, ज्या दिवशी इडली किंवा डोसा बनतो त्या दिवशी पण मी शोधत असते, पण ती मिरची मला भेटतच नाही. म्हणून मी आज काय केलं, एका भरणीमध्येच त्या मिरच्या काढून ठेवलेल्या आहेत, कारण आपण काहीतरी अशी भाजी बनवली ग्रेव्हीदार त्यामध्ये आपण टाकत असतो किंवा चटणी वगैरे बनवली तेव्हा पण आपल्याला लाल मिरचीची गरज पडते आणि घाई गडबडीत भेटत नाही, म्हणजे मॉर्निंगला कशी धावपळ असते आपली, त्या धावपळीमध्ये भेटत नाही, म्हणून मी भरणीमध्ये काढून इथं समोर ठेवलेला आहे. आणि इकडं आता हे पसारा जे आहे ना ते मी थोडाफार काढलेला आहे, कारण जोपर्यंत की भाजी कंप्लीट होत नाही तोपर्यंत हा पसारा हटत नाही, कारण यामध्ये मसाला हे ते पडत असतात, त्यामुळे खूप सारा पसारा असतो. तरी पण मी थोडाफार पसारा साईडला ठेवला. किचन काउंट पुसून घेतलेला आहे, म्हणजे किचन जितकं स्वच्छ आहे तितकं काम करायला मन लागतं.
आता जोपर्यंत इकडं मसाला बनत आहे तोपर्यंत मी इकडे घेतलेले तांदूळ काढून आणि जे मोठा तांदूळ आहे ते पण मी घेणार आहे. आणि हे इकडं संग संग चॉपिंग बोर्ड हे सुरी वगैरे सगळं मी धुवून ठेवत आहे, म्हणजे खूप पसारा पसारा वाटतो आणि त्याचं काम पण आता संपलेलं आहे. आज रविवार आहे, पोहे पण बनणार, पण ते नंतर मी कांदा मिरची चिरून चिरून घेणार आहे, कारण अगोदरच आपण कांदा चिरून ठेवला तर त्याचा वास वगैरे येतो, त्यामुळे चिरलेलं नाही आहे. तिकडं तांदूळ मी जे मोठा तांदूळ आहे ते फटकून घेतला, त्यामध्ये थोडंसं धुरळा वगैरे हे ते असतं आणि जे बारीक तांदूळ आहेत ते मी मिक्स केले, त्यामध्ये काही नसतं पण ते पण मी फटकून घेतलेलं आहे. आणि आता हे तांदूळ मी 2-3 पाण्यात धुवून घेते आणि तिकडच्या बर्नरवर मी भात बनायला ठेवते, म्हणजे संग संग हे दोन्ही कामं होतील. नंतर मग मला आणखीन वरण पण बनायचं, म्हणजे पनीरची भाजी तरी बनतच आहे, तरी पण मी आज मुगाच्या डाळीचं वरण बनवणार आहे. दररोज तुरीच्या बनतं, आज मुगाच्या डाळीचं वरण, पनीरची भाजी, चपाती किंवा भाकर, पोहे हे सगळं बनणार आहे. म्हणजे काय काय बनणार याचा नियोजन अगोदर झाला. एक वेळा नियोजन झाला की आपल्याला जास्त विचार करण्याची गरज नाही, पटपट आपण कामाला सुरुवात करतो, म्हणजे नॉनस्टॉप आपली कामं सुरू होतात आणि सकाळी 9 वाजेपर्यंत पूर्ण स्वयंपाक होत आहे आजकाल. अगोदर कसं, अगोदर मी वरण भात किंवा काहीतरी ब्रेकफास्ट मी बनवायचे, मग त्यानंतर विचार करायचा की दुपारून आपण 12-1 वाजता करूया, तेव्हा मला टिफिन द्यायचं असतं, तेव्हा जेवण करायला येतात, हा विचार मी करायचे आणि दिवस पूर्ण त्या स्वयंपाकातच घालायचं, स्वयंपाक करायचं, जेवणं खाणं आणि जी पेंडिंग कामं आहेत ते कधी करणार असं व्हायचं, म्हणजे दिवस पूर्ण याच कामामध्ये. पण आजकाल मी थोडंसं रुटीनमध्ये चेंज आणलेलं आहे. जीही स्वयंपाक असं दिवसभराचं 9 वाजेपर्यंत करायचं, मग त्यानंतर जी आपली घरची कामं आहेत खूप सारी कामं होऊन जातात, वेगळं आपल्याला विचार करण्याची सांगण्याची गरज नाही, करत जा, कामं निघत जातात. तर इकडं भात बनत ठेवला आणि कसुरी मेथी मी आणलेली होती कॅन्टीनहून, जो अगोदर आणलेली होती ती इथूनच आणलेली होती, पण ती तितकी व्यवस्थित नाही, त्याचा कलर पण थोडासा काळपट, त्यामध्ये खूप साऱ्या काड्या कुड्या पण होत्या. पण ही जी कॅन्टीनहून मी कसुरी मेथी आणलेली आहे बघू शकता तुम्ही, एकदम हिरवागार रंग आहे आणि छान असे पानं आहेत त्याचे, खूप छान आहे आणि वास पण खूप छान येत आहे. जसं मेथीची ताजी भाजी असते ना तसाच वास येतो, त्याचा फ्लेवर खूप छान आहे. तर मी पॅकबंद डब्यामध्ये काढून ठेवली आणि या डब्यामध्ये दिसत नाही काय, तर मी लिहून ठेवलेलं आहे, जसं तुम्ही अगोदरही बघितलेलं आहे. प्रत्येक डब्यावरती मी लिहून ठेवलेलं आहे की कुठल्या डब्यामध्ये मी कुठली वस्तू ठेवलेली आहे. यानं काय होतं, आपली कामं खूप सोप्या पद्धतीने होतात. नाहीतर काय होतं ना, सगळी खटाटोप, सगळे डब्याचे टोपणं काढून बघायचे, कशात काय बघायचं, खूप टेन्शन असतं. आणि त्यात त्यात मॉर्निंगला तर होतच नाही, खूपच गोंधळ होतो. आणि तुम्ही सांगितलेलं होतं मला की ताई अशा पद्धतीनं तू लिहून ठेवा जा की कुठल्या डब्यात काय आहे, म्हणजे तुझी कामं खरंच खूप सोपी होतात, तुला जे पाहिजे पटकन भेटतं. खरंच खूप छान आयडिया आहे तुमची, खूप छान सजेशन देत असता. तर इकडं जोपर्यंत की मसाला थंड होत आहे तोपर्यंत मी ठेवलेला आहे चहा, म्हणजे आणखीन मॉर्निंगचा चहा मी घेतलेला नाही आहे. आमचे राजकुमार आत्ता उठलेले आहेत, ब्रश वगैरे केला आणि बघत होता की पनीर कसं आहे, म्हणजे एक क्यूब खाऊन बघितला, म्हणत होता मम्मी पनीर खूप छान टेस्टी आहे. तर हो ताजं पनीर आहे, म्हणजे कालच आणलेलं आहे. आणि इथं जे दुकान घातलेलं आहे त्या मुलांनी, म्हणजे दिनेशचेच मित्र आहेत ते म्हणत होता.
तर ओळखीचेच आहेत, ते म्हणत होते छान ताजंच पनीर येतं, म्हणजे दररोजच्या दररोज आणणं विकणं हे करत असतात. म्हणजे नवीन दुकान त्यांनी टाकलेलं आहे. नाहीतर अगोदर इकडं पनीर वगैरे आम्हाला भेटतच नव्हतं. जेव्हा पनीरची भाजी खायची त्यावेळी खूप पंचायत, पनीरच भेटत नव्हतं इथं. तर आता दुकान झालेले, जेव्हाही मन होईल त्यावेळी पनीर आणून भाजी आपण बनवून खाऊ शकतो. इकडे जोपर्यंत की चहा उकळत आहे तोपर्यंत मसाला पण छान गार झालेला आहे. म्हणजे अधूनमधून मी चमचा फिरवत होते लवकर गार होण्यासाठी, कारण लवकर किचनच्या कामापासून फ्री व्हायचं आहे. मग त्यानंतर देवपूजा ही ती खूप सारी कामं आहेत बाकीची आणखीन. तर इकडं मसाला मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेला आहे आणि अगोदर इकडे मी चहा घेते, तर तोच घेतलेला आहे मी इकडे चहासोबत. म्हणजे छोटी मोठी भूक असते ना त्यासाठी चहासोबत बिस्किट किंवा तोच मी घेत असते, पण सकाळी सकाळी खायला आवडत नाही. थोडंसं म्हणजे 8-9 वाजता मी चहा बनवते आणि तोच खायला घेते. मॉर्निंगला मी तसंच चहा घेते आणि तसं तर आजकाल चहा घेणं बंदच केलेलं आहे. मी आवळा ज्यूस किंवा हळदीचं पाणी, ॲलोवेरा ज्यूस असं घेत असते, चांगलं पण असतं. तर इकडं चहा आणि तोच घेतलेला आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण मॉर्निंगचा चहा घ्यायला. तर चहा आणि तोच मी एन्जॉय केलं आणि तोपर्यंत मसाला पण छान गार झालेला आहे. तर अगोदर मी हा मसाला वाटून घेत आहे. हे जे मसाला आहे ना छान याची ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे, म्हणजे एक पेस्टच बनवायची आहे, थोडाफारही मोठा मोठा राहू द्यायचा नाही आहे. तर अगोदर तुम्ही तसंच वाटलं, नंतर थोडंसं पाणी टाकलं आणि वाटलेले छान ग्रेव्ही बनलेली आहे. आता ठेवलेले इकडे ही नॉनस्टिकी कढई, यामध्ये घेतले मी 2 चमचे तेल, अर्धा चमचा जिरं टाकलं. शाही जिरं असला तर टाकू शकता, मी नॉर्मल जिरं जे आपलं दररोज आहे ते टाकलेलं आहे. नंतर अर्धा चमचा हळदी पावडर आणि 1 चमचा मी लाल मिरची पावडर टाकलेले आहे. थोडंसं परतून घ्यायचं आहे, मसाले आपल्याला करपू द्यायचे नाहीत, नंतर एकदम डार्क कलर येतो भाजीला. परतून घेतला आणि जी ग्रेव्ही बनवलेली आहे ते मी यामध्ये ॲड केलेले आहे. ग्रेव्ही छान परतून मी थोडा वेळ झाकून ठेवलं, म्हणजे मसाले छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे जेही भाजीची प्रोसेसिंग असते ना ते मसाल्यामध्ये असते. मसाले छान भाजले की भाजी छान टेस्टीच बनते. तर हे मसाले छान भाजलेले आहेत. नंतर यामध्ये मी टाकलेले आहेत हे पनीरचे तुकडे आणि परतून घेतलेलं आहे. आणि आता टाकूया यामध्ये थोडीशी कसुरी मेथी. तर हाताने घासून मी कसुरी मेथी टाकलेली आहे. तर या भाजीमध्ये कसुरी मेथीचा फ्लेवर खूप छान येतो. तर इकडं थोडंसं हातानं क्रॅश करून मी टाकलेले आहे आणि छान मिक्स करून घेतलं. आणि भाजी मला खूपच थिक वाटत होती म्हणून थोडंसं मी गरम पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. म्हणजे थोडीशी लपतप जशी भाजी असते ना तशी मी बनवत आहे. छान मी मिक्स केलं आणि यामध्ये वेगळे कुठले मसाले वगैरे मी काहीच टाकलेलं नाही आहे. शेवटला मी इकडे घेतलेला आहे साय, म्हणजे ही ताजी दुधावरची साय आहे. तर 2 ते 3 चमचे साय घेतली आणि भाजीमध्ये ॲड केलेली. छान क्रीमी टेस्ट जे असतो ना तो येतो. काजू पण आपण टाकू शकता किंवा थोडेसे काजू आपण मुठभर काजू तुकडे करून तळून टाकायचे, यानं पण भाजी खूप छान चविष्ट बनते. पण मी तर फक्त साय टाकली, मिक्स केलं आणि इकडे पनीरची भाजी म्हणून तयार झालेली आहे. आणि इकडे गरमागरम भात पण बनलेला आहे. तर अगोदर दिनेशला म्हणलं तू जेवण कर, जोपर्यंत की दिनेश जेवण करतो तोपर्यंत पोहे पण बनवायचे. म्हणजे दिनेश आता थोड्या वेळात गॅरेजला जाईल, तर अगोदर पोहे बनवायचे. पण त्या अगोदर बाबांचं पण आवरलेलं आहे. बाबांना खूप लवकर आंघोळ केली आहे. जसं मी तुम्हाला म्हणत असते कधी कधी 9-10 वाजता, तोपर्यंत आंघोळ जेवण काहीच करत नाही आहेत. कुठं बोलत बसले की तिथंच बसतात. नाहीतर काय होतं एक एक दिवशी 7-7:30लाच आंघोळ करतात. माझा कुठला स्वयंपाक होत नाही. आज तसंच झालेलं आहे. बाबा 7:30लाच आंघोळ करून बसलेले आहेत आणि मी फक्त पनीर म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणलं की किचनची कामं थोडंसं लवकर आवरत आहे. ज्यांना जेवण करायचे ते निवांत जेवण करतील आणि जी बाकीची कामं आहेत ते मी निवांत करू शकते, कारण मला पण जास्त धावपळ नको आणि जे जेवणार आहे त्यांना पण वेट नको, म्हणून मी सगळी कामं अशा पद्धतीने आवरत आहे आजकाल. आणि बाबांचं तर तसं आहे की कधी कधी लवकर होतं, कधी कधी लेट होतो. तर मी काय करते आजकाल लवकरच करत आहे, म्हणजे वेट करायला नको. तर इकडं मी लगेच वरणाला तडका दिलेला आहे, म्हणजे आज मुगाचं वरण बनलेलं आहे, पनीरची भाजी, गरमागरम भात आणि गरमागरम ज्वारीची भाकर. म्हणजे बाबा चपाती काही खाणार नाहीत. तर ही आहे आजची जेवण थाळी. तर या सगळेजण जेवण करायला. तर बाबांचं जेवण होत आहे, दिनेशचं झालेलं आहे आणि इथं पतिदेवांसाठी बनत आहेत पोहे. म्हणजे सगळ्यांचं वेगवेगळं इकडे बनत आहे. घरात 4-5 व्यक्ती, सगळ्यांसाठी वेगवेगळं. कोणी पोहेच खाणार, कोणी ज्वारीची भाकरच खाणार, कोणी फक्त भात वरणच खाणार, कोणी पनीरची भाजीच खाणार, असं आहे सगळ्यांची वेगवेगळी फरमाईश. एकसारखं जेवण जेवणार नाही, त्यामुळे ना माझी धावपळ खूप होत आहे मॉर्निंगला. तर असं पोहे मी इकडं धुवून घेतलेले आहेत आणि ही जी पनीरची भाजी मी म्हणजे मसाले तयार केले होते तेच पॅन मी धुवून घेतलेले आहे. म्हणजे अशा पद्धतीने तेच तेच आपण धुवून केलं तर जास्त भांडे होणार नाही आहेत, कारण आपण जेव्हा करतो त्यावेळी हिशोब राहत नाही की किती भांडे घेत आहे. पण जेव्हा आपण घासायला घेतो भांडे त्यावेळेस आपल्याला कळतं की किती भांडे आपण काढलेत, भरपूर वेळ जातो त्यामध्ये. तर पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेले, कढीपत्ता टाकलेला आहे आणि कांदा टाकलेले, हिरवी मिरची टाकलेली. कांदा आणि हिरवी मिरची दिनेशने चिरून दिलेली होती. नंतर मी टोमॅटो घेतलेला आहे इकडं आणि लोणचं संपलेलं होतं, म्हणजे या छोटे जे डब्बा दिसत आहे ना पांढरं, त्यामध्ये मी लोणचं काढून गॅरेजला देत असते, कारण दररोज देणं होत नाही म्हणून ते डब्बा मी तिथंच ठेवायला दिलेला आहे. तर ते संपलेलं होतं, काल मी ते क्लीन करून ठेवलं. दिनेशला म्हणलं आज त्यामध्ये लोणचं काढ आणि जाते वेळेस घेऊन जा, म्हणजे जेव्हा जेवण करतात त्यावेळेस घेतात. आणि इकडं कांदा आणि हिरवी मिरची सगळं परतून घेतल्यानंतर मी टोमॅटो, हळदी पावडर टाकलेला आहे आणि भिजवलेले पोहे टाकले. त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचं वाटण पण टाकलेलं आहे मी आणि परतून घेतलेलं आहे. एकदम मस्त असे पोहे म्हणून तयार झालेले आहेत. दिनेशला म्हणलं तोपर्यंत टिफिन तरी म्हणजे भरून घे, म्हणजे जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे त्याच्यासाठी भात वरण घेतलेलं आहे, यांच्यासाठी पोहे दिलेले आहेत. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हटलं सगळ्यांचं वेगवेगळं. तर टिफिन इकडं भरलेला आहे, एक लिंबू पण दिला, म्हणजे लिंबू खूप सारी ताईकडनं मी आणलेली होती पण त्याचं काही मी बनवलेलं नाही. लोणचं बनवलं तर खात नाही, फक्त आंब्याचं लोणचं सगळ्यांना आवडतं आणि ते लिंबूचं लोणचं बनवलं तर तसंच राहतं. तर असं ताईंनो, आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.